नमस्कार मंडळी, आज आपण करतोय मस्त असे कुलचे, जे अगदी रेस्टॉरंट स्टाईल झालेले, चवीला मस्त झालेले, गुबगुबीत झाले, टम्म फुगून आलेले आणि एकदम आतून स्पॉन्जी झालेले. तसे कुलचे करण्यासाठी आज मी yeast वापरणार आहे. तुम्ही आपल्याला बेकरीमध्ये जे मिळतं ना ते yeast वापरले, त्याऐवजी तुम्ही ड्राय यीस्टही वापरू शकतात. इथे दीड चमचा, दीड टीस्पून मी yeast घेतलेला आहे. त्यामध्ये आपण घालायचं आहे थोडीशी साखर, त्याचबरोबर कोमट पाणी. पाणी गरम पण नको आणि थंडसुद्धा नको, कोमटच पाणी हवं. आणि दहा मिनिटं बाजूला ठेवायचं. त्यावर असे जर बबल आले तर समजायचं आपलं yeast अगदी व्यवस्थित ॲक्टिव्ह झालेलं आहे. ते ॲक्टिव्ह झालं we yeast की ते एका भांड्यामध्ये काढून घेतलं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये मैदा घातला आहे. तर इथे मी तीन वाट्या मैदा घेतलेला आहे. तीन वाट्या मैद्यामध्ये आपले नऊ कुलचे तयार होतात. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यीस्टचं पाणी तर आपण घातलं आहे, त्याचबरोबर आपण आणखी पाणी घेतलं. दीड वाटीपेक्षा थोडंसं कमी पाणी लागतं आणि त्यानंतर आपलं हे पीठ मळून घ्यायचं. पहिले हे खूप चिकट लागतं बघा हाताला अगदी. तर काय करायचं, तेलाचा हात घ्यायचा किंवा थोडं थोडं तेल घालायचं आणि त्यानंतर मळत राहायचं. साधारणतः सात ते आठ मिनटं मळायचं आहे तर आपला व्यवस्थित गोळा तयार होतो. आपण जेवढं छान मळून आहे तर तेवढे छान आपले कुलचे छान मऊ स्पॉन्जी होतील. तर त्यासाठी आपण काय करायचं, हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. सात ते आठ मिन मिनिट व्यवस्थित मळलं की त्याचा गोळा करायचा आहे, त्याला वरतून तेल लावायचं आहे आणि आपल्याला ते झाकून ठेवायचं आहे. सात दोन ते अडीच तास की भिजवलेलं पीठ हे दुप्पट होत नाही तोपर्यंत आपल्याला त्याला काय करायचं, झाकून ठेवायचं आहे. तर माझं अडीच तासांनी बघा पीठ अगदी मस्त फुलून आलं होतं. त्यामध्ये आपण त्यातली सगळी हवा काढून टाकायची आहे आणि त्यानंतर आपण त्याला पुन्हा मळून घ्यायचं आहे. इथे मात्र मळताना आपण तेलाचा हात न घेता थोडासा कोरड्या मैद्याचा किंवा गव्हाच्या पिठाचा हात घेतला तरीसुद्धा चालेल. आणि त्यानंतर हे मळून घ्यायचं आहे. आपल्या पोळीच्या पिठापेक्षा सैलसर आहे, परंतु अगदी खूप पातळसुद्धा नाही आहे. त्याचा एक छानपैकी गोळा फॉर्म झालेला आहे. आता याचे छोटे छोटे गोळे करायचे आहे आणि त्यानंतर बघा आता अगदी व्यवस्थित तयार झालेलं आहे. त्यानंतर आपण त्याचे छोटे छोटे गोळे तयार करून घेऊया आणि कुलचे लाटून घेऊया. कुलचे फार मोठे केले जात नाही, तर छोटे छोटे गोळे लाटून घेऊया. बघा अशा तऱ्हेने गोळे लाटून घेतले. त्यावरती घालायला लावायचे आपल्याला थोडे काळे तीळ, त्याने दिसतंही छान आणि चवही छान येते. आणि वरती कोथिंबीर लावायचं. तवा अगदी कडकडीत गरम करायचा, त्यावर थोडंसं पाणी घालायचं आहे, कुलचा घालायचा आहे, झाकण ठेवायचं आहे. आता ही जी पाण्याची वाफ होईल ना त्यांनी आपला कुलचा वरच्या बाजूने व्यवस्थित शिजून येईल. कुलच्याला थोडे थोडे अशा त्यांनी बबल आलेले दिसले की त्यानंतर काय करायचं, आपण याची साईड पलटी करून घ्यायची. तर बघायला छान बबल आलेले आहे आणि त्यानंतर आपण याची साईड पलटी करून घेऊया. साईड पलटी करून घेतल्यावर आपल्याला काय करायचं आहे, व्यवस्थित दाबून दाबून हा कुलचा भाजून घ्यायचा आहे. काठं व्यवस्थित भाजायचे आणि छान व्यवस्थित त्या बाजूनी छान रंग आला की आपण पलटून घ्यायचं आहे. बघा अशा तऱ्हेने मस्त रंग आला आहे आणि कुलचा बघा कसा मस्त फुलून आलेला आहे, अगदी टम्म फुगलेला आहे. त्याला वरतून लोणी, बटर, तेल किंवा तूप काहीही लावू शकतात की कुलचे तयार.